हरिओम सर्वांना. आजचा आपला विषय आहे स्त्रियांमधील मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी योग अभ्यास. आत्ताची आधुनिक जीवनशैली झालेली आहे, गतिमान जीवनशैली झालेली आहे, त्यामुळे स्त्रियांना खूप ॲडजस्टमेंट करायला लागतं, कठीण प्रसंगाला सामोरं जायला लागतं, त्यामुळे त्यांची मनशांतीसुद्धा हरवून गेलेली आहे. आता शारीरिक आणि मानसिक व्याधी व्हायला सुरुवात होते. शारीरिकमध्ये अनैसर्गिकपणे पाठीचा कणा वाकून काम करण्याची पद्धत, बसताना ताट न बसणे, यामुळे काय होतं, शरीराच्या व्याधी हा निर्माण होत असतात. त्यावेळेला तुम्ही शारीरिक ताण वाढला त्यावेळेला तुम्ही जर योगाची जोड दिली, त्यामध्ये तुम्ही शवासन करू शकतात, योग निद्रा करू शकतात. त्यामध्ये तुम्ही जर ते केलं तर तुम्हाला शरीराला एकदम चांगला रिझल्ट भेटणार आहे. मानसिक ताण म्हणजे मेंटली थोडंसं डिस्टर्ब होतो, मनावर जास्त बर्डन असतं. काही काही वेळेस काय होतं, अतिविचार, नको असलेल्या गोष्टीचा अतिविचार करणे, अपेक्षेपेक्षा जास्त विचार केल्याने सुद्धा ओव्हर थिंकिंग म्हणजे जास्तीत जास्त विचार करणे, एखादी गोष्ट झालेली आहे, एखादा इन्सिडेंट झाला आहे त्याच्यावर खूप विचार करणे, खूप विचार करणे, त्यामुळं काय होतं, मनावर सुद्धा त्याचा ताण निर्माण होतो. आणि अतिविचार केल्यामुळे, चुकीच्या पद्धतीने विचार केल्यामुळे, वाईट पद्धतीने पण विचार, दोन प्रकारे विचार करू शकतो, सकारात्मक आणि नकारात्मक. एखादी गोष्ट नकारात्मक जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या शरीरावर त्याचा बॅड रिझल्टसुद्धा भेटत असतो. त्यामुळे अतिविचार केल्याने आपल्या शरीराला बॅड रिझल्ट हा भेटणार आहे. त्यामुळे आपण मेंटली जर फिट राहायचं असेल तर त्याच्यात आपण योगनिद्रा घेऊ शकतो, शवासन करू शकतो, प्लस प्राणायामाची जोड पण देऊ शकतो. आपल्याला मनावर काम करायचं आहे. जेव्हा आपण मनावर, शरीर आणि मनावर जेव्हा काम करू तेव्हा आपण आपलं जे आहे आपण निरोगी राहणार आहे. आणि योगाचं मेन टार्गेटच आहे शरीर आणि मन, आणि आपलं जे शरीर आणि मन यांचं कोऑर्डिनेशन जे आहे ते योग करत असतो. त्यामुळं आपण जास्तीत जास्त योगा केला पाहिजे आणि निरोगी राहिलं पाहिजे. योगा करा, निरोगी राहा. हरिओम.